नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच चर्चेमध्ये असलेली C A R T cell therapy कशाशी संबंधित आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी कर्करोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्करोग, कॅन्सर या रोगाशी या ठिकाणी संबंधित आहे. कोणती? C A R T cell therapy या रोगाशी या ठिकाणी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी कर्करोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए पापुआ न्यू गिनी आणि पर्याय क्रमांक बी फिजी या दोन देशाच्या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आलेला आहे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना. लगेच आपण पहिल्याच प्रश्नानंतर काय करूया, जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे या ठिकाणी देश आहेत ज्या देशांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्या देशाच्या सर्वोच्च नागरिक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे या सर्व देशांबद्दल आपण एकदा रिव्हिजन टाकूया. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा डायरेक्ट तुम्ही लिहून घेतला तर सगळ्यात जास्त फायदा होईल. लिहून घ्या. पहिला देश आहे इजिप्त. इजिप्त देशाचा सर्वोच्च सन्मान असलेला ऑर्डर ऑफ the Nile हा या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे. दोन नंबरचा आहे पापुआ न्यू गिनी या देशाचा सुद्धा मिळाला. तीन नंबरला आहे फिजी देशाचा, पलाऊ देशाचा, भूतान देशाचा, अमेरिका देशाचा, आखाती देशाचा, मालदीव देशाचा, त्यानंतर रशियाचा सुद्धा, त्यानंतर संयुक्त अरब अमिरातीचा सुद्धा, त्यानंतर पॅलेस्टाईन देशाचा सुद्धा, त्यानंतर अफगाणिस्तान देशाचा, त्यानंतर सौदी अरेबिया देशाचा, त्यानंतर फ्रान्स देशाचा आणि ग्रीस देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार, ज्या पुरस्काराचं नाव आहे Grand Cross of the Order of Honour, या सर्व वेगवेगळ्या देशांच्या सर्वोच्च सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. खालीलपैकी कोणाला आरोग्य संवर्धनासाठी जागतिक आरोग्य संघटनेने दोन हजार चोवीसचा नेल्सन मंडेला पुरस्कार प्रदान केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, National Institute of Mental Health and Neurosciences यांना या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या नेल्सन मंडेला पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. तर लगेच आपण काय करूया, नवनवीन पुरस्कार देण्यात आलेले जे काही व्यक्ती आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आलं जॉर्जी गोस्पोडिनोव यांना.
सत्तावन्न क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला दामोदर मावजो यांना. Tenzing Norgay National Adventure Award दोन हजार बावीस देण्यात आला सविता कंसवाल यांना. आसाम राज्याचा सर्वोच्च सन्मान आसाम वैभव देण्यात आला रंजन गोगोई यांना. दोन हजार तेवीसचा maharashtra भूषण पुरस्कार देण्यात आला अशोक सराफ यांना. सनातन शिरोमणी या पदवीने सन्मानित करण्यात आलं नरेंद्र मोदी यांना. maharashtra शासनाचा महागौरव दोन हजार चोवीस पुरस्कार देण्यात आला निखिल वाघ यांना. उत्कृष्ट व्यवसाय वुमन ऑफ the year दोन हजार तेवीस देण्यात आला डॉक्टर बीना मोदी यांना. पंडित भीमसेन जोशी पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आला शशिकांत उर्फ नाना मुळे यांना. आणि नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं National Institute of Mental Health and Neuro सायन्सेसला. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नवाफ सलाम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नवाफ सलाम असं त्यांचं नाव आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या नियुक्त्यांवरती चर्चा करूया. जसं की डब्ल्यू एच ओने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून सायमा वाजिद यांची नियुक्ती केली. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा. भारत सरकारचे मुख्य जलतज्ञ बनलेले आहेत लोचन सिंग पठानिया. भारतीय लष्कराचे उपप्रमुख बनले आहेत लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी. भारताचे नवीन आरोग्य सचिव बनले आहेत अपूर्व चंद्र. भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट बनले आहेत विनीत मॅकार्टी. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत नीना सिंग. संयुक्त महासभेच्या म्हणजेच संयुक्त राष्ट्र महासभेच्या अठ्ठ्याहत्तराव्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनले आहेत डेनिस फ्रान्सिस. आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत नवाफ सलाम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अंटार्क्टिकाच्या वैज्ञानिक अभ्यासासाठी नुकतेच किनलिंग स्टेशन कोणी सुरू केलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चीनने काय केलेलं आहे? अंटार्क्टिकाच्या वैज्ञानिक अभ्यासासाठी किनलिंग स्टेशन सुरू केलेले आहे आणि हे अंटार्क्टिकामधील चीनचे पाचवे रिसर्च सेंटर आहे, पाचवे संशोधन केंद्र आहे जे या ठिकाणी बांधलेले आहे. कोणी? चीन या देशाने. चीनबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत शी जिनपिंग, राजधानी आहे बीजिंग आणि चलन वापरलं जातं रेनमिनबी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. महर्षी दयानंद सरस्वती यांची दोन हजार चोवीस मध्ये कितवी जयंती बारा फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दोनशे क्रमांकाची जयंती या ठिकाणी बर्थ ॲनिव्हर्सरी आपण साजरी केली आहे दोन हजार चोवीस मध्ये बारा फेब्रुवारीला महर्षी दयानंद सरस्वती यांची. दोन पॉईंट लिहून घ्या.
बारा फेब्रुवारी अठराशे चोवीस रोजी गुजरातमधील टंकारा या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे, ज्यांनी भारतीय अध्यात्म आणि सामाजिक सुधारणांमध्ये योगदान प्रचंड या ठिकाणी दिलेलं आहे. पर्याय क्रमांक डी, दोनशेव्या क्रमांकाची जयंती साजरी केली आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला महर्षी दयानंद सरस्वती यांची. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, स्वित्झर्लंडमधील युरोपमधील टॉप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जंग फ्राउजोज येथील प्रसिद्ध आईस पॅलेसमध्ये कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपले गोल्डन बॉय नीरज चोप्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नीरज चोप्रा यांना या ठिकाणी प्रसिद्ध आईस पॅलेसमध्ये सन्मानित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नीरज चोप्रा या खेळाडूबद्दल बोलण्यात आलं. नीरज चोप्राबद्दल सांगायचं म्हटलं तर यांचा जन्म चोवीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव झाला, पानिपत हरियाणा या ठिकाणी. विशेष म्हणजे यांच्याबद्दल काही महत्त्वाच्या ठराविक गोष्टी आहेत ज्या की एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात. जसं की डायमंड लीग जिंकणारा भारतातील पहिला खेळाडू नीरज चोप्रा या ठिकाणी बनलेले आहेत. दोन हजार वीस मध्ये टोकियो ऑलिम्पिकमध्ये सत्याऐंशी पूर्णांक अठ्ठावन्न मीटर एवढा भाला फेकून या ठिकाणी गोल्ड मेडल जिंकलेला आहे. दोन हजार तेवीस एशियन गेम जे की चीन या ठिकाणी झाले त्याच्यामध्ये सुद्धा सुवर्ण पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे. याच्यानंतर वेगवेगळ्या या ठिकाणी देशातील सर्वोच्च पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं आहे. जसं की अर्जुन पुरस्कार दोन हजार अठरा मध्ये, विशिष्ट सेवा पदक दोन हजार वीस मध्ये, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार एकवीस मध्ये, परम विशिष्ट सेवा पदक दोन हजार बावीस मध्ये, पद्मश्री दोन हजार बावीस मध्ये. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, राष्ट्रीय भाला दिवस आता दरवर्षी सात ऑगस्टला जाहीर करण्यात आलेला आहे या ठिकाणी, म्हणजेच दरवर्षी आता सात ऑगस्टला आपण राष्ट्रीय भाला दिवस म्हणून साजरा करणार आहोत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अलीकडेच कोणत्या दिवशी राष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात आलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेरा फेब्रुवारीला दरवर्षी या ठिकाणी नॅशनल वुमन डे, राष्ट्रीय महिला दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी तेरा फेब्रुवारीला राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा करतो. दुसरा पॉईंट, एकोणीसशे पंचवीस मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला या ठिकाणी अध्यक्ष होत्या कोण? सरोजिनी नायडू. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये त्यांची उत्तर प्रदेशच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली होती. अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, भारतामध्ये राज्यपाल पद भूषवणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या? तर त्यांचं सुद्धा नाव आहे सरोजिनी नायडू. सगळ्या गोष्टी कशाबद्दल आहेत या ठिकाणी? महत्वाच्या दिवसाबद्दल. कोणता दिवस? राष्ट्रीय महिला दिवस. कधी असतो? तेरा फेब्रुवारीला. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती.
एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? होया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. रेल्वे संरक्षण दल सदुसष्टाव्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचे आयोजन कोणत्या शहरामध्ये करण्यात येणार आहे? तर पर्याय क्रमांक ए लखनौ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लखनौ या ठिकाणी सदुसष्टाव्या क्रमांकाच्या रेल्वे संरक्षण दलाच्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळ्याचे या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. या ठिकाणी दोन समारंभ असतात कुठल्याही कार्यक्रमामध्ये, एक असतो उद्घाटन समारंभ आणि एक असतो समारोप समारंभ. उद्घाटन समारंभामध्ये प्रमुख पाहुणे कोण आहेत? तर अश्विनी वैष्णव. कोण आहेत हे? केंद्रीय रेल्वे, दळणवळण आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आहेत. आणि समारोप समारंभामध्ये योगी आदित्यनाथ हे या ठिकाणी समारोप समार समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून असणार आहेत. या ठिकाणी हे जे काही कर्तव्य मेळावा आहे, अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा सदुसष्टाव्या क्रमांकाचा कधी असणार आहे? तर बारा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी या दरम्यान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. टिंबटिंब या खेळाडूने Chennai open A T P challenger trophy जिंकलेली आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सुमित नागल यांनी या ठिकाणी Chennai open A T P challenger trophy जिंकलेली आहे. त्यांनी कुणाचा या ठिकाणी पराभव केलेला आहे? तर इटलीच्या लुका नार्डी या खेळाडूचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. चेन्नई ओपन ही भारतामध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या ए टी पी चॅलेंजर शंभर स्पर्धांच्या मालिकेतील पहिली स्पर्धा आहे, त्याच्यामुळे कदाचित हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. आणि या ठिकाणी सुमित नांगल हे भारताचे खेळाडू आहेत, इंडिव्हिज्युअल त्यांनी ही ट्रॉफी जिंकली आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न अजून जास्ती महत्त्वाचा ठरतो परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. भारत सरकारचा एक प्रमुख उपक्रम फिट इंडिया चळवळीचा नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नरेंद्र कुमार यादव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय नाव असणार आहे? नरेंद्र कुमार यादव यांना या ठिकाणी फिट इंडिया चळवळीचा नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती त्यांची करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, भारतीयांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये शारीरिक क्रियाकलाप आणि खेळ विकसित करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश असणार आहे. प्रश्न आहे या ठिकाणी ब्रँड अँबॅसेडरबद्दल, तर लगेच वेगवेगळ्या प्रोडक्टचे जे काही नवनवीन या ठिकाणी ब्रँड अँबॅसेडर बनवण्यात आलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की फिट इंडिया चळवळीचे आहेत नरेंद्र कुमार यादव, आपण आत्ताच पाहिलं. तिसरे रुपे प्राईम व्हॉलीबॉल लीगचे आहेत ऋतिक रोशन, आयोडेक्स अल्ट्रा जेलचे आहेत रिषभ पंत, बिस्लरीच्या बनलेल्या आहेत दीपिका पदुकोण, पेप्सिको इंडियाचे आहेत सारा अली खान, सॅव्हलॉन इंडियाचे आहेत सचिन तेंडुलकर, लक्सरचे आहेत विराट कोहली, ड्रीम इलेव्हनचे आहेत कार्तिक आर्यन आणि स्टार स्पोर्टचे आहेत रिषभ पंत. पाहूया पुढचा प्रश्न अकरा नंबरचा.
पश्चिम बंगालमधील मैया आणि बांगलादेशातील सुलतानगंज यांना जोडणारा व्यापारी मार्ग कोणत्या नदीवरती स्थित आहे? तुम्ही या ठिकाणी जाणून घेऊ शकता. मैला रिव्हर लाईन पोर्ट ह्या झाला बांगलादेश, हे झालं त्रिपुरा राज्य, हे झालं पश्चिम बंगाल राज्य. आणि या ठिकाणी तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, पहा या ठिकाणी हा जो काही मधला मार्ग आहे तो गंगा नदीचा आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी गंगा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, फुटबॉलच्या माध्यमातून क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने फिफा सोबत करार केलेला आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शिक्षण. तर एज्युकेशन मिनिस्ट्रीने, शिक्षण मंत्रालयाने फिफा सोबत या ठिकाणी करार केलेला आहे. कशासाठी? तर फुटबॉल या खेळाच्या माध्यमातून क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी. दोन पॉईंट लिहून घ्या जाता जाता. संपूर्ण भारतातील शाळांमध्ये फुटबॉलला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण मंत्रालय आणि फिफा यांनी भागीदारी केलेली आहे. या संयुक्त उपक्रमाचे उद्दिष्ट अकरा लाख फुटबॉलचे दीड लाखांहून अधिक शाळांमध्ये वितरण करणे हा याच्या मागचा उद्देश आहे, ज्यामुळे हा खेळ देशभरातील विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल होईल, म्हणजेच उपलब्ध होईल. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट म्हणजेच जागतिक सरकार शिखर परिषद दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आलेली होती? भारत, दुबई, सिंगापूर की मलेशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.